नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत जनजागृती व प्रबोधनाच्या उद्देशाने सुप्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम यांनी काल 13 जानेवारीला पालघर जिल्ह्यातील हमरापूर, घोलवड व उमरोळी या ग्रामपंचायतींना भेट दिली. या दौऱ्यात त्यांनी ग्रामविकासाशी संबंधित विविध नाविन्यपूर्ण उपक्रमाची पाहणी करत ग्रामस्थ, शेतकरी, महिला, विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या व बचत गटातील महिलांशी संवाद साधला. हमरापूर ग्रामपंचायतीत 5 रुपयात 20 लिटर शुद्ध पाणी देणाऱ्या वॉटर ATM उपक्रमाची पाहणी करत भाऊ कदम यांनी ग्रामपंचायतीच्या पुढाकाराचे कौतुक केले. यावेळी खुल्या व्यायामशाळेचे उद्घाटन करण्यात आले. तसेच CSR निधीतून बांधलेल्या रस्त्याचे उद्घाटन व वृक्षारोपणही करण्यात आले. वनराई बंधाऱ्याची पाहणी करताना या बंधाऱ्याला ग्रामस्थांनी दिलेले भाऊ बंधारा हे नाव त्यांना विशेष भावले. त्यांनी स्वतः श्रमदान करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. या बंधाऱ्यामुळे शेती उत्पादनात वाढ झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. लोकप्रतिनिधी व ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागातूनच शाश्वत ग्रामविकास शक्य असून पालघर जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायती राज्यासाठी आदर्श ठरत असल्याचे भाऊ कदम यांनी यावेळी नमूद केले. यानंतर वाडा खडकोणा येथील बंधाऱ्याची पाहणी करून त्यांनी तेथील शेतकऱ्यांशी संवाद साधला. घोलवड ग्रामपंचायतीत मध उत्पादन केंद्राची पाहणी करत शासनाने महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचे गाव म्हणून घोषित केलेल्या घोलवडच्या शुद्ध मध, बांबू उत्पादन, वारली कलेच्या वस्तू तसेच चिकूपासून तयार करण्यात येणाऱ्या विविध पदार्थाचे त्यांनी विशेष कौतुक केले. ग्रामपंचायत वाचनालय व शाळेला भेट देत घोलवड ग्रामपंचायत निश्चितच पुरस्कारास पात्र ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. उमरोळी ग्रामपंचायतीत आयोजित कार्यक्रमात ग्रामस्थांशी संवाद साधताना शासनाने थेट जनतेपर्यंत संवाद साधण्याची संधी दिल्याबद्दल भाऊ कदम यांनी कृतज्ञता व्यक्त केली. लोकसहभाग, एकोपाने काम व सातत्यामुळेच गावाचा सर्वांगीण विकास शक्य असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी नूतनीकरण करण्यात आलेल्या उमरोळी मासली बाजाराचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणून उमरोळी येथे अभिनेते संदीप पाठक यांनी वऱ्हाड निघालं लंडनला हे लोकप्रिय नाटक सादर केले, ज्याला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तिन्ही ठिकाणी पारंपरिक तारपा नृत्याने भाऊ कदम यांचे स्वागत करण्यात आले. त्यांनीही तारपा नृत्यात सहभागी होत ग्रामस्थांशी आपुलकीने संवाद साधला. तसेच उमेद अभियानाअंतर्गत महिलांनी उभारलेल्या विविध उत्पादनाच्या स्टॉलना भेट देत बचत गटातील महिला, अंगणवाडी सेविका व आशा कार्यकर्त्यांचे त्यांनी कौतुक केले. या दौऱ्यावेळी आमदार राजेंद्र गावित, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रांडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, प्रकल्प संचालिका डॉक्टर रुपाली सातपुते, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत अशोक पाटील, संबंधित विभागाचे अधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
तिकडे साडी नेसलेला असतो, इथे तर नॉर्मल आहे. तर त्यांचं कन्फ्युजन खूप असतं की अरे टीव्ही मध्ये तर जाडा होता, इथे बघ. हे अनेक त्यांच्या गोष्टी डोक्यात फिरत असतात. पण मी खरं तर आमचे मंत्री गोरे साहेब यांचे सुद्धा आभार मानतो की या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत आम्हाला सेलिब्रिटींना तुमच्या जवळ आणलं, तुमच्याशी ओळख करून दिली, तुमच्याकडे काय काय होतं अभियानाअंतर्गत तुम्ही काय काय सवलती घेता शासनाच्या आणि त्या कशा राबवता आणि त्या उत्तम कशा चालतायत हे मला डोळ्यांनी बघता आलं आणि खूप भरून आलं. म्हणजे मी तसा कोकणातला, पण तिथे हापशाने पाणी भरायचो, इकडे बघतोय तर इथे कॉईन टाकायचा पाणी येतं. अरे म्हटलं हे मला का नाही माहिती हे सगळं. म्हणजे इवन बचत गट जे काम करते ते उत्तम काम करते. म्हणजे आता मला असं आलंय, मी कधी जातो गावाला आणि आमच्या अधिकाऱ्यांना सांगून त्या सवलती कशा मिळवतो आणि तिकडचं रोजगार कसा हे करतो, बायकांचं सक्षमीकरण म्हणतो ना, ते महत्वाचं आहे तिकडे. कारण खूप मुंबईला आलेले आहेत कोकणातले कामाधंद्यानिमित्त, बायका तिकडे आहेत, वयस्कर मंडळी तिकडे आहे, तर त्यांना रोजगार कसा मिळेल जेणेकरून ते वाढल्यानंतर रोजगार ती मुलं परत गावाला येतील आणि इकडे काहीतरी डेव्हलप करतील, अशी इच्छा आहे आणि ती पूर्ण होईल. मला वाटतं ह्या अभियानाअंतर्गत ज्यांनी ज्यांनी भाग घेतलाय त्या सगळ्यांना नंबर मिळो, सगळ्यांनी कसोटीने प्रयत्न करा.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.